हाय, हॅलो, नमस्कार. तर चला आता आपण विणकाम शिकणार आहोत. तर तर विणकाम शिकण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला चेन शिकावी लागते. तर ते साध्या चेनद्वारे सगळ्या विणकाम आपल्या आपण करू शकतो. तर प्रथम आपण जर चेन शिकायची असेल तर आपण आपल्याला चौदा नंबरची सुई, चौदा, सहा, नऊ, बारा या यापैकी एका नंबरची सुई घेऊन आपण विणकाम करू शकतो. विणकाम करण्यासाठी कधीही साध्या लोकरीचा वापर करावा, म्हणजे चमक नसणाऱ्या. तर आपल्याला चमक असणाऱ्या लोकरचा जर आपण वापर केला तर त्यामध्ये आपल्याला चेन ॲक्युरेट अशी दिसत नाही आहे. तर चला आता आपण प्रथम एक गाठ मारूया. आपल्या अंगठ्या शेजारच्या बोटामध्ये आपण दोऱ्याचा एडा घेतला आणि त्याला एक गाठ मारून घेतली. तर गाठ अशा प्रकारे मारायची, कुठलाही दोरा वळला तरी ती गाठ सुटावी, तर अशा प्रकारे मी गाठ मारून घेतली. तर चला आता आपण पुढच्या प्रोसेसला आपल्या लागणार आहोत, ते म्हणजे साखळी. तर माझा हा डावा हात आहे, तर मी डावा हाताच्या अंगठ्या शेजारचं बोट आहे माझं, त्याला मी त्याच लोकरीचे दोन ते पी तीन पिळे असे मारून हात बोटाला मारून घेणार आहोत. घेणार राहिलेला दोरा आहे ती अंगठा आणि ज्या बोटाला पिळा मारलेला आहे त्या बोटात अडकून घेणार आहोत. तर दो तर बघा दोऱ्या खालून अशी सुई घालून त्या आतमध्ये खेचून घ्यायचा आहे दोरा. बघा दोऱ्या खालून सुई घालून तसाच ते आतमध्ये खेचून घ्यायचा आहे त्या गाठीमध्ये. तर बघा किती छान अशा प्रकारची साखळी तयार होत आहे. तर जास्त लूजही नाही आणि फिटही नाही, असा मीडियम साईजचा लोकर धरायचे आहे आपल्याला बोटात. सुई सुईचं टोकं कधीही दोऱ्या दोऱ्याच्या खाली असावं. सुई धरतानाही उजव्या हातात धरायची आणि दोरा हा आपल्या डाव्या हातात धरायचा. तर बघा किती छान अशा एकसारख्या प्रकारची साखळी आपली तयार झालेली आहे. तर तुम्ही पण करा. जास्तही बोटाला पिळे मारायचे नाहीत, एक दोन पिळे मारायचे आणि अलगद अशी सुई आतमध्ये ओढून घ्यायची आहे. तर बघा अशा प्रकारे आपली चेन तयार झालेली आहे. बघ बघू शकता तुम्ही चेन किती छान प्रकारे आपली तयार झालेली आहे.